नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी Deepa बावधाने, Dil Se या चॅनेलवर आपलं मनापासून स्वागत. आपण ऐकतो आहोत ऋतू आणि मन. रसिक श्रोते हो, हलक्या फुलक्या थंडीतल्या सांजवेळी मनाला एक हुरहूर लागलेली असते. प्रियकराच्या आठवणीने मन भरून गेलेलं असतं. प्रेमी युगुलांना एकमेकांचा विरह अजिबात सहन होत नाही. शरदातले ते चांदणे, पौर्णिमेचा चंद्र, गुलाबी थंडी, आहाहा, वातावरण अतिशय रोमॅन्टिक झालेलं असतं. पण शरदाच्या शेवटी शेवटी झाडांचा रंग बदललेला असतो. कधी कधी पानगळीमुळे झाडे ओकीबोकी दिसू लागतात. हा सीझनच असा आहे, कधी एकदम रोमॅन्टिक करणारा तर कधी उदास करणारा. आपल्या सखीला, प्रेयसीला तिच्या प्रियकराची खूप आठवण येते आहे आणि ती उत्स्फूर्तपणे, आर्तपणे प्रियकराला म्हणते आहे, तुम्हे कोई और देखे,तो जलता है दिल, बडी मुश्किलों से फिर संभलता है दिल. क्या क्या जतन करते हैं तुम्हें क्या पता, ये दिल बेकरार कितना ये हम नहीं जानते, मगर जी नहीं सकते तुम्हारे बिना. हमें तुमसे प्यार कितना ये हम नहीं जानते, मगर जी नहीं सकते तुम्हारे बिना. आणि श्रोते हो, ती आपल्या प्रियकराला म्हणते आहे, राया, माझं हे मूकं प्रेम तुला समजतंय की नाही, तुला कळतंय की नाही काय माहीत, पण तरीसुद्धा माझं प्रेम तुझ्यावर आहे, ते तसंच राहणार. तू माझाच आहे आणि मी तुझीच आहे. तर रसिक श्रोते हो, तू माझा मी तुझी ह्या कवितेचा आनंद घ्या आणि नव्याने शरदातील रोमॅन्टिक ॲटमॉस्फिअरचा पण अनुभव घ्या. थांबा, तुमचा हा अनुभव आम्हाला नक्की कळवा बरं का. ऐकूया चला, तू माझा मी तुझी.
घेतलास तू जेव्हा हातात हात माझा, घेतलास तू जेव्हा हातात हात माझा, तेव्हाच जाहला मजला स्पर्श पहिला प्रीतीचा. कळले न तुला कळले न मला, कळले न तुला कळले न मला, नकळतच आपुला जीव जीवात गुंतला. मुके शब्द माझे मुके शब्द तुझे, मुके शब्द माझे मुके शब्द तुझे, डोळ्यांनी सांगितले भाव ते मनातले. हासून छेडली तू तार माझ्या मनातली, हासून छेडली तू तार माझ्या मनातली, भेटण्या एकमेका ओढ असे लागली. किती सांगायचंय किती विचारायचंय, किती सांगायचंय किती विचारायचंय, कोमल भावनांना बोलून दाखवायचंय. तुला न जमले मलाही न जमले, तुला न जमले मलाही न जमले, बोलते प्रेमाचे अजून ओठी न आले, बोलते प्रेमाचे अजून ओठी न आले. दिवस असू दे रात्र असू दे, दिवस असू दे रात्र असू दे, एकच ध्यास मनी असे, नयनी असो प्रतिबिंब तुझे. नसले मी जरी नसलास तू जरी, नसले मी जरी नसलास तू जरी, विश्वास हा ठाम अंतरी, तू माझा अन मी तुझी राया, तू माझा अन मी तुझी, तू माझा अन मी तुझी. धन्यवाद रसिक श्रोते हो, आशा आहे ही कविता तुम्हाला आवडली असेल आणि कुदरत सिनेमातलं हे गाणं पण नक्कीच तुम्हाला आठवलं असेल, आवडलं असेल. मग पूर्ण गाणं ऐका यूट्यूबवर आणि Dil Se by Deepa चॅनेलला सबस्क्राईब करा जर तुम्ही अजून सबस्क्राईब केलं नसेल तर. लाईक करा, शेअर पण करा. धन्यवाद.